एमआयडीसी परिसरातील अवैध धंद्यांवर पोलिसांनी धडक कारवाई केली असून या मोहिमेत गावठी तसेच देशी विदेशी दारू विक्री करणारे, मटका घेणारे यांना पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईत अखिल पापाभाई शेख, वय सदतीस, राहणार एमआयडीसी याच्याकडे बत्तीसशे रुपये किमतीची बत्तीस लिटर गावठी हातभट्टीची दारू सापडल्याने त्यास ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला. दुसऱ्या ठिकाणी विशाल उर्फ डल्ली विष्णू शिंदे, राहणार नागापूर हा संशयितरित्या सापडल्याने त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात नऊशे ऐंशी रुपये किमतीच्या देशी दारूच्या चौदा क्वार्टर, नऊशे रुपये किमतीच्या मॅकडॉल व्हिस्कीच्या सहा क्वार्टर, आठशे रुपये किमतीच्या इम्पिरियल ब्लू व्हिस्कीच्या पाच क्वार्टर, तीन हजार रुपये किमतीची तीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू असा एकूण पाच हजार सहाशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. तिसऱ्या कारवाईत दीपक मनोहर शेखटकर, राहणार एमआयडीसी हा संशयितरित्या सापडल्याने त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात तीन हजार रुपये किमतीची तीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू सापडल्याने ती जप्त करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. चौथी कारवाई रेणुकानगर बोलेगाव येथे सुभाष वामन थोरात, वय पंचेचाळीस याच्यावर करण्यात आली. तो विनापरवाना कल्याण मटका खेळताना आणि खेळताना सापडला म्हणून त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक हजार वीस रुपये आणि कल्याण मटका खेळण्याचे साहित्य सापडल्याने त्याच्यावर maharashtra जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. एकूण चार कारवायांमध्ये बारा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.